श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा अत्यंत अद्भुत मंत्र, ज्या मंत्राने हजारो स्वामी भक्तांच्या आयुष्याचे कल्याण झाले. सर्वांनाच माहिती आहे महाराजांचा तारक मंत्र. या तारक मंत्रात किती शक्ती असते, हा तारक मंत्र काय चमत्कार करू शकतो, ह्याच प्रत्येक स्वामी भक्ताला आपल्या आजच्या या अनुभवातून मी सांगणार आहे. जे जे लोक नित्यनियमाने तारक मंत्राचे पठण करतात त्या प्रत्येकाने ऐका की या मंत्राने आपल्या आयुष्यात नक्की काय घडते. आजचा हा अनुभव संभाजीनगरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ स्वाती सुरेश अगिवले या स्वामीभक्त ताईंचा आहे. पुढील हा संपूर्ण अनुभव ऐकूयात या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ स्वाती सुरेश आगवले. खरं तर मी स्वामी भक्त किंवा अत्यंत मोठी भक्त असे काहीच नाही. माझा धर्म हा जैन, त्यामुळे आमचे देव आणि बाकीच्या सगळ्याच विधी ह्या अत्यंत वेगळ्या. मात्र माझं आणि माझ्या पतीचं लव्ह मॅरेज. माझे पती हे हिंदू कुणबी, त्यामुळे त्यांची गणपती बाप्पा, तुळजाभवानी, श्री स्वामी समर्थ महाराज, साईबाबा यांच्यावरती प्रचंड श्रद्धा. आमच्या लग्नाला आमच्या दोनही घरच्यांचा प्रचंड विरोध. मात्र आमचं एकमेकांवरती खूप प्रेम होतं, पण घरच्यांना ते मान्य नव्हतं. माझ्या घरच्यांनी माझ्यासाठी एक चांगलं स्थळ बघितलं. लग्नाची तारीख झाली, बरेचसे विधी पार पडले, पण मला हे लग्न करायचं नव्हतं. त्याच वेळेस माझ्या पतींचे गुरुचरित्र पारायण सुरू होते. त्यांनी स्वामींच्या समोर दोन चिठ्ठ्या ठेवल्या आणि त्यामध्ये स्वामींकडून त्यांनी क्ल्यू मागितला. एका चिठ्ठीमध्ये स्वामी आम्ही लग्न करू का आणि एका चिठ्ठीमध्ये स्वामी लग्न होणार की नाही, त्यामध्ये नाही असं होतं. दोनही चिठ्ठ्या स्वामींच्या समोर ठेवल्या आणि त्या दोन चिठ्ठ्यांमध्ये जी चिठ्ठी उचलली त्यामध्ये स्पष्ट होतं लग्न करा.
मग माझ्या पतीने मला सांगितलं, आम्ही पळून गेलो आणि पळून जाऊन लग्न केलं. लग्नानंतर माझ्या पतीच्या घरच्यांनी मला घरात घेण्यास नकार दिला, पण माझ्या पतीचा स्वामींवरती विश्वास होता. स्वामी काहीतरी चमत्कार घडवतील आणि हे सगळं बदलवतील हे ते मला सांगायचे. आम्ही दोघे वेगळे एका भाड्याच्या रूममध्ये राहू लागलो. दोघेही नोकरी करत होतो, त्यामुळे सगळं व्यवस्थित होतं. मात्र मला माझ्या घरच्यांची प्रचंड आठवण यायची. शेवटी आई बाबा, त्यांचे प्रेम हे सर्वात मोठे, पण मी त्यांना भेटू शकत नव्हते, कारण मी पळून गेल्यानंतर माझ्या बाबांनी अगदी माझं श्राद्धच माझ्या घरी घातलं. माझं तोंडही कधी बघणार नाहीत अशी शपथ ठोकली. त्यामुळे मग घाबरून मी सुद्धा त्यांना कधी फोन केला नाही. जेव्हा जेव्हा आठवण यायची मी मनात रडायचे, मात्र मी माझ्या पतीकडे बघून शांत बसायचे. सुखाचा संसार सुरू होता, सगळं काही छान सुरू होतं. लग्नाला 6 महिने झाले असतील आणि आम्ही फिरण्यासाठी अक्कलकोट, तुळजापूर, गाणगापूर अशा सगळ्या धार्मिक ठिकाणी गेलो. जेव्हा आम्ही तिकडनं घरी आलो त्याच्या 15 दिवसानंतर माझ्यात काही वेगळे बदल होऊ लागले. सतत चिडचिड होऊ लागली, सतत राग यायचा. प्रत्येक गोष्ट हातातून मी खाली फेकायचे, फोडायचे, तोडायचे, पतीसोबत सतत भांडायचे. मलाही कळत नव्हतं मला नक्की काय झाले. जवळपास 1.5-2 महिने मी असंच वागत होते. त्याच्यानंतर कळालं की मी गरोदर आहे. गरोदरपणाचे 5 महिने पूर्ण झाले आणि त्याच्यानंतर माझ्यात अजून बदल झाला. मी आमच्या घराच्या गोल फिरू लागले. मी आमच्या गावात अगदी केस सुट्टे ठेवून हसून प्रत्येक अमावस्येला आणि पौर्णिमेला रात्री बेरात्री अचानक फिरू लागले. मला काहीही कळत नसायचं, मी शुद्धीतही नसायचे. मग माझे पती घाबरले. शेजारचे काही लोक अत्यंत चांगले होते. त्यांनी माझ्या पतीला सांगितले की बऱ्याच वेळा गरोदरपणात बाधा लागते आणि बहुतेक तुझ्या पत्नीलाही काहीतरी बाधा लागली आहे. जे लोक बाहेरचं बघतात त्यांच्याकडे तिला घेऊन जा, म्हणजे ते बाधा दूर करतील. मग जे लोक बाहेरचे बघतात त्यांच्याकडे माझे पती मला घेऊन जायचे, पण तरीही माझ्यात काहीच परिणाम होत नव्हता. मला 7वा महिना लागला, मात्र त्या 7व्या महिन्यामध्ये मी अजूनच त्रास देऊ लागले. एके दिवशी माझे पती कामावर गेले होते आणि त्या दिवशी आमच्या घरात असणारं जे कीटकनाशक होतं ते मी प्राशन केलं.
अगदी ते प्राशन केल्यानंतर काही वेळातच मी बेशुद्ध झाले. त्यानंतर जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होते. डोळे उघडले, मला काहीच कळेना. मी माझ्या पतीला विचारू लागले, मी कुठे आहे, आपलं घर कुठे आहे? त्याच्या काही वेळाने मला माझ्या पतीने सांगितले की तू विष पिले आहे. मी अगदी उठून जागी झाले. खरं तर घरात वादाचं कारण नव्हतं, विष पिण्यासारखं काहीच नव्हतं. मग ते विष मी का पिलं ते माझं मलाच सुचेना. जेव्हा मला शुद्ध आलेली तेव्हा बरोबर 3 दिवस उलटून गेलेले आणि तेव्हा माझ्या पतीने मला सांगितले, तू 3 दिवस बेशुद्ध अवस्थेत होतीस, डॉक्टरांनी गॅरंटी सोडून दिली होती, कुठल्याही प्रकारची तुझ्यामध्ये काही सुधारणा होत नव्हती. 3 दिवस दररोज मी तुझ्या तोंडावरती तारक तीर्थ शिंपडतोय आणि तुझ्या ओठांजवळ एक चमचा तारक तीर्थ पाजतोय. आज तिसरा दिवस आहे, बघाच गुरुवार आहे आणि तुला शुद्ध आली. तुम्हाला सांगते, ते तारक तीर्थ 3 दिवस माझ्या पतीने माझ्यासाठी बनवलं. माझ्या तोंडावरती, माझ्या पूर्ण कपड्यांवरती ते शिंपडलं आणि एक एक चमचा त्यांनी मला पाजलं. कदाचित म्हणून मी सुखरूप वाचले आणि माझे पोटातले जे बाळ होते ते सुद्धा व्यवस्थित राहिले. मग माझा डिस्चार्ज झाला, मी घरी आले. तिथून माझे पती 9व्या महिन्यापर्यंत मला रोज तारक तीर्थ द्यायचे. खरं तर जी बाधा मला लागलेली होती, जी बाहेरील बाधा मला त्रास देत होती, असंख्य उपायांनी ती जात नव्हती, ती तारक तीर्थाने त्या काही दिवसांमध्ये पूर्णपणे संपून गेली. आता पुन्हा सगळं आमचं प्रेमाचं, आनंदाचं अत्यंत व्यवस्थित सुरू होतं. त्याच दरम्यान माझ्या डिलेवरीचा टाईम आला. बरोबर बुधवारच्या रात्री माझ्या पोटात दुखू लागलं, जोरजोराने कळा येऊ लागल्या. पतीने मला हॉस्पिटलमध्ये नेलं. जेव्हा हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो, मला ॲडमिट केलं, तेव्हा डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं, रिस्क खूप मोठी आहे, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही यांना दुसरीकडे घेऊन जा. पण दुसरीकडे जायला पावसाचे दिवस होते, ट्रॅफिक खूप जास्त होती, त्यामुळे मोठ्या हॉस्पिटलला नेईपर्यंत माझी डिलेवरी अशीच झाली असती. त्यामुळे पतींनी नकार दिला. जे होईल ते आता इथेच करा असे डॉक्टरांना सांगितले. ऐन मोमेंटला डॉक्टरांनी बाहेर येऊन सांगितले की एकतर आई वाचेल, एकतर बाळ वाचेल, दोघांपैकी कुणाला वाचवायचे हे तुम्ही डिसाईड करा. ताई म्हणतात, माझे पती प्रचंड तणावात गेले, त्यांना बाळही हवे होते आणि मी सुद्धा. मात्र निर्णय घेता येत नव्हता. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलेले, दोघांपैकी एकच वाचणार.
माझे पती हॉस्पिटलमध्येच जिथे एक गणपतीची सुंदर मूर्ती आहे आणि त्याच्यासमोर दत्त महाराजांचा फोटो आहे, तिथे गेले. दत्त महाराजांना, बाप्पांना हात जोडले, प्रार्थना केली. एक ग्लासभर पाणी तिथे त्या मंदिराच्या समोर ठेवलं, त्यावर उजवा हात ठेवला, 11 वेळा तारक मंत्र म्हणाले आणि ते तारक तीर्थ त्यांनी डॉक्टरांकडे दिले. डॉक्टरांच्या पाया पडून त्यांनी एकच सांगितले, डॉक्टर, माझा स्वामींवरती खूप विश्वास आहे आणि माझे स्वामी माझ्या मदतीला धावून येतील. फक्त माझी एकच इच्छा पूर्ण करा. हे जे पाणी मी दिलं आहे त्यातलं थोडंसं पाणी माझ्या पत्नीच्या तोंडावर आणि तिच्या अंगावर शिंपडा. शक्य असेल तर थोडंसं पाणी तिला पाजा. शेवटी डॉक्टरांना ही दया आली. त्या आत ऑपरेशन थिएटरमध्ये आले. ते पाणी त्यांनी माझ्या पत्नीच्या अंगावर शिंपडले. थोडंसं पाणी एका चमच्याने ओठांवर ठेवले आणि बरोबर अर्ध्या तासानंतर डॉक्टर बाहेर बाळाला घेऊन आले. ताई म्हणतात, त्या तारक तीर्थामुळे खूप मोठा अनर्थ टळला. जिथे डॉक्टरांना ही गॅरंटी नव्हती तिथे चमत्कार घडला. मी आणि माझे बाळ आम्ही दोघेही सुखरूप होतो. मला मुलगा झाला आणि तो गुरुवारचा दिवस होता. पुन्हा एकदा स्वामींचा साक्षात्कार आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिला. पुढच्या 5 दिवसांमध्ये मला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज दिला. मी घरी आले. जवळपास 3 महिन्यामध्ये मी बरीचशी रिकवर झाले आणि मग मी स्वामी सेवेला लागले. इतके दिवस मी माझ्या पतीसोबत राहत होते, पण मी कधीच स्वामी सेवा केली नव्हती. त्यातलं मला काहीच माहितीही नव्हतं, कारण ही सगळी सेवा माझे पती करायचे. पण असे चमत्कार घडले की मी स्वामी सेवेला लागले. त्या 3 महिन्यानंतर मी 11 गुरुवारचे व्रत केले. मी प्रत्येक महिन्याला गुरुचरित्र पारायण करायचे, सारामृत वाचायचे, असंख्य सेवा मी सुरू केल्या आणि मला बरेच स्वामींचे दृष्टांत भेटू लागले. शेवटी माझी एकच इच्छा होती की घरच्यांनी आम्हाला स्वीकारावं. माझं बाळ बरोबर 1 वर्षाचं पूर्ण झालं आणि तुम्हाला सांगते, एके दिवशी अचानक माझ्या मोबाईलवरती फोन आला. अनोळखी नंबर होता. 2 मिस कॉल येऊन गेलेले. इतके फोन कोण करते म्हणून मी रिसीव केला तर तो माझ्या बाबांचा फोन होता. त्यावेळेस तुम्हाला सांगते की माझं गुरुचरित्र पारायण सुरू होतं. मी नित्यनियमाने सकाळी 6 ते 8 या दरम्यान गुरुचरित्र पारायण करायचे आणि बरोबर 8 ते 9 या दरम्यान मी 108 वेळा तारक मंत्र म्हणायचे. दोनही सेवा सुरू होत्या आणि त्या सेवेने मला अनुभव दिला. माझ्या बाबांचा फोन आला. शेवटी बाबांना कळालं मला मुलगा झाला आहे आणि मग आनंदित होऊन अवघ्या 2 दिवसानंतर आई, बाबा, माझे भाऊ, बहीण सगळे मला भेटायला आले.
अगदी स्वप्नासारखे माझ्या घरच्यांनी मला स्वीकारले. आता माझ्या घरच्यांनी मला स्वीकारले, पण माझ्या सासरच्यांनीही मला स्वीकारावे असे खूप वाटत होते. एके दिवशी आम्ही आमच्या बाळाला घेऊन अक्कलकोटला जाण्याचा विचार केला. तिकीट बुक झाले. आम्ही अक्कलकोटमध्ये गेलो. स्वामींचं छान दर्शन घडलं. दुपारचे 3:30 वाजले असतील. स्वामींचं दर्शन घेऊन आम्ही वटवृक्षाच्या खाली बसलो होतो आणि तितक्यातच तुम्हाला सांगते, माझे सासू आणि माझे सासरे त्याच वटवृक्षाखाली आम्हाला दिसले. सुरुवातीला मला ते वेगळेच कुणीतरी असतील असे वाटले. मी माझ्या पतीला सांगितले की हे आपले आई-बाबा आहेत का? माझ्या पतीने पुन्हा त्यांना मागे वळून बघितले तेव्हा ते मला म्हणाले, हो, पण अक्कलकोटमध्ये आजच्याच दिवशी हे कसे आले? त्याच्यानंतर आम्ही त्यांना तोंड न दाखवता तिथून निघून जाण्याचा विचार केला, कारण ते आमचा खूप रागराग करायचे. त्यामुळे उगाच त्यांना त्रास नको म्हणून आम्ही त्यांच्यापासून दूर जाऊ लागलो. पण शेवटी त्या वटवृक्षाखालून आम्ही ज्या बाजूने जात होतो, पुन्हा एकदा स्वामींच्या संकेताप्रमाणे ते आमच्या समोर आले आणि यावेळेस त्यांनी आम्हाला पाहिले. आमच्या हातात असणारं जे बाळ होतं ते माझ्या सासूबाईंनी बघितलं. तिला कळालं असावं की ते आमचंच बाळ आहे आणि पटकन तिने ते बाळ तिच्या कडीवर घेतलं. अगदी त्याला मुके घेऊ लागली, त्याला गोंजारू लागली. त्यांचं हे प्रेम पाहून आम्हालाही गहिवरून आलं. त्यानंतर माझे सासू आणि सासरे माझ्या बाळाला उराशी घेऊन खूप रडले. खरं तर जेव्हा मी सासूबाईंना विचारलं की तुम्ही कसे आले आहात, तेव्हा त्यांनी सांगितलं की जवळपास 2 महिने सतत स्वप्नात स्वामी येतात, अक्कलकोटला बोलवतात आणि म्हणून तुझ्या बाबांनी गाडी बुक करून आज आम्ही दोघेच अक्कलकोटला आलो. ताई म्हणतात, म्हणजे स्वामींची योजना किती मोठी होती की त्याच वेळेस आम्हीसुद्धा अक्कलकोटला आलो, त्यांनासुद्धा आणण्याचा योग आला आणि आमची तुटलेली भेट ही अक्कलकोटमध्ये जुळली. मग तिथून आम्ही घरी गेलो, घरच्यांनी मग आम्हाला स्वीकारलं आणि आता आम्ही सगळे गुणागोविंदाने राहत आहोत. खूप अडचणी आल्या, खूप अडथळे आले, पण स्वामींनी सगळं काही ठीक केलं. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला सांगते, सगळ्यात प्रभावी माझ्या आयुष्यात कुठली सेवा असेल तर ती तारक मंत्र. मी नित्यनेमाने तारक मंत्र म्हणायचे आणि त्या तारक मंत्राने माझ्या आयुष्यात खरंच चमत्कार घडवले. ताई म्हणतात, माझं बिघडलेलं, संपलेलं, शून्य झालेलं आयुष्य तारक मंत्राच्या सेवेने पूर्ववत झालं. काही जमलं नाही तरी चालेल, काही करता आलं नाही तरी चालेल, पण तारक मंत्र म्हणा, कारण या सेवेने आपल्या आयुष्याचं सोनं होतं. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, किती अद्भुत अनुभव आहे. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटलाय कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.